तर मित्रांनो, आता आम्ही ट्रॉलिंगसाठी सुरुवात केलेली आहे. प्रथमेश आलेला आहे पावसवरून. असे आपले काही मित्र आहेत की त्यांना हौस असते फिरायची आणि प्रथमेशची सुद्धा खूप हौस होती, तर आज तो दिवस आला आहे. त्याला पण मध्ये वेळ नव्हता, मध्ये मला नव्हता. आणि आपले नेहमीचे रॉड लावलेत. सकाळची वेळ आहे. पुष्पाचा लूर आहे हा बघा, लॅब वाढवलेला हा इथे एक आहे. आणि नेहमीचेच आपले सेटअप आहेत पॅनचे. पाणी तर शांत आहे एकदम. आणि आता बघूया फिरून काय मिळतंय ते.
आहे.
काय हाय, फास्ट घे, फास्ट घे आणि वरून घे, वरून घे. हा छोटा आहे वाटतं, छोटा आहे वाटतं.
हा
घे लवकर, घरी फक्त उडेल तेवढं बघा.
नाही गोवा
माझा आला काय? नाही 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 नाही, थांब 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 थांब, एवढा पुढे नाही ओढायची. घे मागे, मागे घे जरा.
आला.
हां हा घे घे,
तुमचा वरण होता रॉड.
बऱ्यापैकी आहे.
रिटर्नला काम झालं.
ड्रग बी काय घेतला नाही जास्ती, ड्रग वगैरे घेतला नाही जास्ती. छोटा आहे, छोटा आहे.
हम्म रेकॉर्डिंग टाकलाय का?
हा थांब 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 थांब, घर मारायला लागणार आहे व्यवस्थित.
एकच
पापुद्र्यात आहे ते इकडे धरून ठेवा.
चालेल.
केवढा पिसा,
मगाची एवढा आहे.
धरून ठेवा तो.
हा घेतलंय.
हा मित्रांनो, छोटा पीस आहे हा बघा, पण त्याच्या हुक बघा, एक फक्त छोटासा जरासा हुक लागला होता म्हणून गळ मारला.
थोडा पीस.
घे पकड काढ, रॉड टाक होल्डरला. ॲक्च्युली मित्रांनो आपल्याला मासे मिळालेत किती रे, एक दोन गोबरे, एक दांडवसा आणि एक तांबोशी. होय ना, काढ.
होय.
हां हा बघा, हा पण लूर पुष्पाचाच आहे. थांब, हे धर हातात. हे बघा, दोन गोबरे, एक तांबोशी आणि एक दांडवसा. विचारूया प्रथमेशला. प्रथमेश, कसं वाटलं तुला ट्रॉलिंग करून?
तर मी तुम्हाला विचारलं होतं ट्रॉलिंगसाठी आणि तुम्ही आज बोलवलात, तर आम्ही खूप मजा आली ट्रॉलिंगसाठी.
हां हां
आणि कडेवरनं मासे पकडणे आणि ट्रॉलिंग करणे समुद्रातून त्यात खूप अंतर आहे. खूप मजा आली, खूप फरक आहे
फरक आहे ना खूप. हा वारा पण झालाय हा बघा.
आणि मजा आली. Full enjoy.
<laughs>
First time trawling. Bye bye.
मित्रांनो, सर्व कॅश तुम्हाला नाही दाखवू शकलो आम्ही काही कारणास्तव, पण एक ग्रुपवरच फक्त दाखवला. जरा गोप्रो चालू होत नव्हता त्यामुळे. आणि हे बघा आपली छोटीशी होडी आहे.